नमस्कार, मी भारती. माझं यूट्यूब चॅनेल Shilwantfamilyमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण कारल्याची भाजी कशी करायची हे मी दाखवणार आहे. ते बघा, मी इथे कारली घेतलेली आहेत आणि यांना चांगलं आपण पहिला कारली अशी कटिंग करून घेऊया. मध्ये असा भाग पाडला आहे आणि त्यानंतर आपल्याला आतल्या ज्या बिया आहेत त्या पूर्ण अशा काढून घ्यायच्या आहेत. आणि ही कारली करून बघा एकदा तरी, अजिबात कडू होत नाही कारली. मी अशी बनवून दाखवते. हे बघा, आपल्याला पहिला कारली अशी चांगली साफ करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला लगेचच अशी कटिंग करून घ्यायची आहे. अशा उभ्या उभ्या कटिंग करून घ्यायचे. ते बघा, अशा गोल आकाराने मी कटिंग करून घेतलेले आहेत. आपल्याला सगळी कारली आपण कापून घेऊया. तर हे बघा, आपली कारली जी आहे ती चांगली आपण कटिंग केलेली आहे आणि आपण आता एका प्लेटमध्ये घेऊया यांना आणि यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. तर 2 चम्मच मी इथे मीठ घातलेलं आहे आणि थोडी अशी मिक्स करून घेऊया. मीठ पूर्ण लागला पाहिजे. तर आपण काय करूया, आता 10 मिनिटं आपण मीठ लावूनच ठेवूया यांना. आपण तिकडे मीठ लावून ठेवलंय, तोपर्यंत आपण इथे टोमॅटो कांदे जे घेतलेले आहेत ते आपण आता चांगले कटिंग करून घेऊया. तोपर्यंत माझ्या व्हिडिओला जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अशाच नवीन नवीन रेसिपी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. ते बघा, टोमॅटो जो आहे तो चांगला बारीक कटिंग करून घ्या आणि कांदाही चांगला बारीक कटिंग करून घ्या. तर हे बघा, आपण सगळे कांदे वगैरे कटिंग करून घेतलेले आहेत. थोडेसे लसणाच्या पाकळ्याही घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे जे आपलं हे आपल्याला काय करायचं आहे, चांगलं असं पाणी सुटलेलं आहे आपल्या कारल्यांना, ते असं चांगलं कुस्करून घ्यायचं आहे आणि 2 ते 3 पाण्यामध्ये यांना धुवून काढायचं आहे. हे बघा, चांगलं पाणी सुटलेलं आहे. आपल्याला हे जे मीठ लावलेलं आहे ना, त्यासाठी आपण 10 मिनिटं अशीच ठेवलेलं. आता याला आपण 2 ते 3 पाण्यामध्ये चांगलं धुवून घेऊया. तर हे बघा, आपण यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि चांगलं असं कुस्करून कुस्करून घ्या आणि 3 ते 4 पाण्यामध्ये यांना चांगलं असं धुवून घ्या. सगळा जो मीठ जो आहे तो आपल्याला यामधला काढायचा आहे. अशाच प्रकारे तुम्ही 2 ते 3 पाण्यामध्ये तुम्ही ही कारली धुवून घ्या.
तर आपली इथे कारली पण चांगली अशी धुवून झालेली आहे 3 ते 4 पाण्यामध्ये. आणि त्यानंतर इथे मी थोडेसे शेंगदाणे घेतले, ते चांगले भाजून घेते. खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला आणि त्यांना चांगलं कुटून घ्यायचं आहे. बघा आपले जे शेंगदाणे आहेत ते चांगले भाजून झालेले आहेत, त्यांना आपण काढून घेऊया. आणि पॅनमध्ये लगेच आपण तेल गरम करायला घालूया. 1.5 पळी तेल घातलेलं आहे. आपलं तेल जो आहे तो गरम झालेला आहे. त्यामध्ये लगेच आपल्याला थोडंसं जिरं, थोडंसं मोहरी, बघा थोडंसं जिरं घेतले, थोडीशी मोहरी घेतले आणि कढीपत्ता घातला आणि लसूण घालूया. लसणाला थोडासा कलर आला की आपल्याला लगेच त्यामध्ये कांदा जो आहे चिरलेला तो घालायचा आहे. बघा लसणाला कलर आलेला आहे आणि आपण लगेचच त्यामध्ये कांदा घालत आहोत. कांद्याला चांगला तांबूस कलर येईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. चांगला फ्राय करून घेऊया कांदा. गोल्डन कलर येईपर्यंत आपण याला चांगला फ्राय करून घेऊया. आपला कांदा जो आहे तो बघा चांगला फ्राय झालेला आहे आणि लगेच आपण यामध्ये टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटो पण चांगले फ्राय करून घेऊया. हे बघा आपला टोमॅटो पण चांगला शिजला गेलाय तेलामध्ये. आता आपल्याला यामध्ये मसाले घालायचे आहेत. तर मी इथे धन्याची पावडर घेतलेली आहे 1 चमच आणि अर्धा चमच हळद घातलेली आहे. 2 असे मोठे चमच मी मसाला घातलेला आहे. त्यानंतर मी थोडासा गरम मसाला घातलेला आहे आणि मीठ जे आहे ते आपल्याला खूप कमी घालायचं आहे, कारण की ऑलरेडी आपण यामध्ये मीठ घातलेलं. आणि जर मीठ कमी असेल आणखी तर तुम्ही आणखी थोडं घालू शकता. मी यामध्ये कमीच घालते कारण की ऑलरेडी मी मीठ घातलेलं होतं. तर चला तर आपण या मसाल्यांना ना चांगलं तेलामध्ये असं फ्राय करून घेऊया. सगळं मिक्स करूया की जेणेकरून मसाले आहेत आपले ते चांगले शिजले गेले पाहिजे. बघा असे. त्यानंतर आपल्याला ही जी भाजी आहे आपली ती आपल्याला घालायची आहे, कारल्याची भाजी. आता चांगलं असं एकजीव करून घ्या.
आणि यावरती आपण स्लो गॅस करायचा आहे आणि आपल्याला 5 मिनटं आपण स्लो गॅसवरती ठेवणार आहोत. झाकण ठेवूया. आणि ते शेंगदाणे जे आहेत ते मी चांगले कुटून घेतलेले आहे, साफ करून घेतलेले आहेत. चला तर आपण बघूया. हे बघा भाजी, आपण थोडंसं इथे पाणी घेतलेलं आहे, ते असं हाताने थोडंसं शिंपडायचं आहे. आपल्याला यामध्ये पाणी जास्त घालायचंच नाहीये, थोडंसं शिंपडलं आहे. त्यानंतर आपण पुन्हा हिला अशीच वाफेवरती फास्ट गॅस केलेला आहे. आणि इथे कोथिंबीर घेतली थोडीशी चिरून. ते बघा आपली भाजी जी आहे कशी झाली. यामध्ये आपल्याला शेंगदाणे घालायचे. त्यानंतर इथे मी थोडंसं गूळ घेतलेलं आहे, ते आपल्याला यामध्ये किसून घालायचं आहे. गुळाने ना खूप असं छान लागते, गोड गोड जराशी. बघा थोडंसं गूळ आहे ना ते किसून घातलेलं आहे. नाही घातलं तरी चालेल, असं काय नाही की घातलंच पाहिजे, पण जर तुम्हाला गूळ वगैरे घालायचं असेल तर तुम्ही घाला, चवीला जरा चांगली लागते भाजी. मग आपल्या इथे गूळ जो आहे तो घातलेला आहे. चांगली अशी हलवून घेऊया. पुन्हा हिला 5 मिनिटं आपण तशीच ठेवूया, अशी झाकण, एक थोडी वाफ काढूया. तर हे बघा आपली भाजी जी आहे ती चांगली झालेली आहे. त्यामध्ये आपण ती कोथिंबीर मी घेतलेली थोडीशी बारीक चिरून, ती घालूया वरून आणि चांगली अशी हलवून घेऊया. कोथिंबीर चांगली अशी मिक्स करा भाजीला. आणि हे बघा आपली कारल्याची भाजी जी आहे ती पूर्ण झालेली आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही बी अशी भाजी बनवून बघा आणि आवडली असेल तर कमेंटमध्ये मला सांगा.